नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज चा जो दिवस आहे तो म्हणजे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस. पुढल्या रविवारी यावेळेस तुमची एक्झाम असणार आहे. बरोबर सहा दिवस राहिलेले आहेत. म्हणजे आजचा दिवस संपून गेला, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, सहा दिवस फक्त राहिलेले आहेत. सत्त्याण्णव चॅप्टर्स आहेत, काही चॅप्टर्स ऍड झालेले आहेत, काही कमी झालेले आहेत. आपल्या सर्वांना या निमित्तानं एक महत्वाचा अपडेट देण्यासाठी आलोय, ते म्हणजे Admit card कधी रिलीज होईल. Admit card एक तारखेला रिलीज होणार आहे. वास्तविक पाहता एक तारखेला शंभर टक्के होईल असा एक सर्वसाधारण अंदाज आहे. एक, दोन, तीन आणि चार, चार दिवस आपल्याला वेळ मिळाला पाहिजे. एक तारखेच्या रेंजमध्ये तुमचा एक किंवा दोन तारखेला Admit card release होईल. सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपलं जे एक्झामिनेशन सेंटर सिटी म्हणजे कोणतं शहर आहे ते आपल्याला अगोदर लक्षात आलेलं आहे. त्यामुळे आपल्याला सध्या तरी लक्षात आलं की बाबा मी कोणत्या सेंटरच्या सिटी शहरामध्ये आहे. आपल्याला जे ॲडमिट कार्डवरती आपल्याला जे सेंटर आहे ते मात्र डायरेक्ट येणार आहे. आजपासून अगदी उद्या आणि परवा मंगळवारीच्या पुढे बुधवारच्या रेंजमध्ये तुम्हाला Admit card release व्हायला लागतील. त्यानंतर एकाच वेळेस जवळपास बावीस तेवीस लाख विद्यार्थी ॲडमिट कार्डसाठी वेबसाईटवरती ज्यावेळेस जाणार आहेत त्यावेळेस तुम्हाला एक प्रॉब्लेम येणार आहे की तुमचा सर्व्हर एकदम जाम असणार आहे. त्यामुळे तुमचं ॲडमिट कार्ड लगेचच आपल्याला डाउनलोड होणार नाही. काही काळजी करायची काम नाही, दोन चार पाच दहा तास थांबा, तुम्हाला डायरेक्ट लिंक प्रोव्हाइड केली जाईल आमच्या चॅनलतर्फे आणि त्या लिंकवरती जाऊन तुम्ही ॲडमिट कार्ड डाउनलोड करायचे. ॲडमिट कार्डच्या वरती सर्व इन्स्ट्रक्शन्स असतात इंग्लिशमध्ये. एकूण तीन ते चार पानाचं दरम्यान ॲडमिट कार्ड असतं, त्याला आपण हॉल तिकीट असं म्हणतो. हे एकाच वेळेस ॲडमिट कार्ड ज्यावेळेस आपण डाउनलोड करतो ते डाउनलोड केल्यानंतर त्याचे प्रिंट काढून घ्या. वास्तविक पाहता ही प्रिंट काढल्यानंतर ह्याची एक प्रिंट नाही काढायची, एक प्रिंट तर तुम्हाला फाईलमध्ये लावायची की जे आपल्याला एक्झामिनेशनसाठी म्हणजे आपल्याला ॲडमिशनच्या वेळेस सुद्धा ती लागणार आहे. ॲडमिट कार्ड हे एक इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे आपल्या ॲडमिशनसाठी, त्यामुळे ॲडमिशनच्या वेळेस सुद्धा हे डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहे. आणि काही ठराविक दिवसानंतर ॲडमिट कार्डची वेबसाईट बंद होते. नंतर बऱ्याच वेळा विद्यार्थी सांगतात की आम्हाला ॲडमिट कार्ड आता आमच्याकडून हरवून गेलेलं आहे. तर तुम्हाला सर्वांना विद्यार्थ्यांना म्हणणं की हे ॲडमिट कार्ड डाउनलोड केलेलं एक दोन चार आपल्या घरातल्या लोकांना मेल करून टाका, म्हणजे ते मेलवरती आपल्या राहील. त्याचबरोबर हेच ॲडमिट कार्ड जे आहे ते ॲडमिटच्या एक पाच प्रिंट काढून ठेवा. एक प्रिंट आपल्या डॉक्युमेंटच्या लिस्टमध्ये जे आपण बनवले त्याच्यामध्ये काढा. बऱ्याच वेळा ब्लॅक व्हाईट काढू का कलर काढू, शक्यतो कलर काढा, ब्लॅक व्हाईट काढले तरी चालतं.
आणि एक ॲडमिट कार्ड आहे तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही जाणार आहे, एक्झाम सेंटरमध्ये जाणार आहे, एक्झामच्या हॉलमध्ये जाणार आहे, त्यावेळेस ॲडमिट कार्ड घेऊन जावं लागतं. तुम्हाला कसल्याही प्रकारचं काही घेऊन जायचं नाही, पेनसुद्धा घेऊन जायचं नाही, परंतु ॲडमिट कार्ड मात्र आणि एक आयडेंटिटी कार्ड म्हणजे ज्याला आपण आधार कार्ड म्हणतो हे मात्र तुम्हाला घेऊन जावं लागतंय. त्यामुळे पाच प्रिंट काढून घ्या आणि ह्या पाच मधल्या एक प्रिंट आपल्याला कशी बनवायची मी त्यावेळेस सांगेलच. त्याच्यामध्ये स्वतःचा आयडेंटिटी कार्ड साईज फोटो आपल्याला सर्वांनी काढलेला की त्याचा क्लिअर बॅकग्राऊंड असेल आणि ज्याच्यामध्ये सगळा फेस आणि हे सगळं क्लिअर दिसत असेल आणि क्लिअर बॅकग्राऊंड म्हणजे व्हाईट बॅकग्राऊंडचं असणारं फोटो पाहिजे. त्याचबरोबर ॲडमिट कार्डच्या एक मोठा पोस्टकार्ड साईज पण फोटो आपल्याकडे असेलच, तो पण आपल्याला याच्यावरती लावायचा. हे घेऊन जाऊन एक फोटो तुमच्या सोबत घेऊन जायचा आहे की जे इन्व्हिजिलेटरच्या समोर तुम्हाला ते त्या ठिकाणी चिकटवायचं आहे. तुमची सही आणि अंगठा हे तिथं करायचे, हे सुद्धा गोष्टी तुम्हाला करायचं आहे. सिग्नेचर, तुमचा स्वतःचा डाव्या हाताचा अंगठा, त्यामुळे आयडेंटिटी कार्ड साईज फोटो आणि तुमचा पोस्टकार्ड साईज फोटो, हे सर्व गोष्टी तुमच्याकडे तयार ठेवा. एक आयडेंटिटी कार्ड साईज दोन फोटो आणि तेच सेम मध्ये आपल्याला पोस्टकार्ड साईज एक फोटो, अशा प्रकारच्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. आणि हे सर्व करून ज्यावेळेस आपल्याला तयार ठेवायचे, त्यामुळे ॲडमिट कार्ड हे दरम्यान एक तारखेला संध्याकाळपासून रिलीज होईल अशा प्रकारचे एक सर्वसाधारण आमच्या पाठीमागच्या सात आठ वर्षाच्या इतिहासाच्या नुसार आपला एक अंदाज आहे. तर आपल्या सर्वांना ॲडमिट कार्ड मिळाल्यानंतर त्याच्याबद्दल असणारे सर्व इन्स्ट्रक्शन्स, चार पानी किंवा तीन पानी असतं, शेवटच्या पानावरती तुम्हाला ड्रेस कोडच्या संदर्भात, एक्झामिनेशन सेंटरवरती जाण्यासाठी रूल्स आणि नियम या संदर्भात सर्व गोष्टी असतात. परंतु आपल्याला पहिले दोन कार्ड जे असतात, दोन पहिले पेपर असतात, त्यातलं पहिलं पेपर असतं जे पर्सनल डिटेल्स असतात आपले, आणि दुसरे जे असते त्याला सेल्फ डिक्लेरेशन पेज असं म्हणतो. तर हे दोन्ही पेजेस आपल्याला मोस्ट इम्पॉर्टंट असतात. सगळेच पेजेस असले तरी काही हरकत नाही, बाकीच्या पेजेसमध्ये तुम्हाला सर्व इन्स्ट्रक्शन्स दिलेले असतात. त्यामुळे पहिल्या दोन पेजेसचं तरी आपल्याला प्रिंट लागत असते, ते काढून ठेवायचे आपल्याला. प्रत्येक टप्प्यावरती काउन्सिलिंगच्या, ॲडमिशनच्या, मॅनेजमेंटचा असेल, all India counselling, open state counselling, M B B S पासून फिजिओथेरपीपर्यंत असणाऱ्या प्रत्येक राऊंडच्या नियमानुसार सर्व गोष्टी आम्ही इत्थंभूत आमच्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये देत असतो. आणि हा सर्व लेखाजोखा यूट्यूबच्या माध्यमातून, पी डी एफच्या माध्यमातून, आपल्या बुक्सच्या माध्यमातून, फोनच्या आणि व्हॉट्सअपच्या मेसेजच्या माध्यमातून आणि प्रत्यक्ष भेटीच्या संपूर्ण ॲडमिशन प्रोसेस आम्ही कंप्लीट करून देण्याचा जो प्रयत्न करत असतो, त्याच्या दरम्यान साडेतीन हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना लाभ आजपर्यंत झालेला आहे. मेजॉरिटीली एम बी बी एस आणि बी एम एसमध्ये ॲडमिशन्स आपले झालेले आहेत. तर आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सचे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे ऑफिसेस आहेत, त्यामधून आपण शंभर टक्के तुम्हाला गायडन्स करण्याचा जो आमचा जो आटापीट आहे हा तुमच्या आयुष्याच्या महत्त्वाच्या टप्प्यावरती एक मैलाचा दगड बनावा याच उद्देशानं आम्ही हे बनवलेलं आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना परीक्षेसाठी सर्व लाख लाख शुभेच्छा देऊन आपल्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये हंड्रेड पर्सेंट आम्ही मदत करण्याच्या प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला माहिती देण्याचा किंवा डिटेल इन्फॉर्मेशन देण्याची ग्वाही देऊन आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.